याति नमस्कारोमि शरकादि कायै नमः सकल गुजार दे गंधपुष्पं समर्पयामि नमस्कारोमि शंखायै कायै नमः सकल गुजार दे गंधपुष्पं समर्पयामि नमस्कारोमि दूपकं समर्पयामि नैवेद्यं समर्पयामि शरकादिभिर्मणिते गयामि नमस्कारोमि औ पवित्रं पवित्रोवा सर्ववासं तोयिला यस्मात् ये सन्दिगा क्षयसभाया भर्तृसुचये आता जी या वर्षी पंढरपूरच्या आषाढी यात्रेला गेल्या वर्षी पेक्षा जास्ती वारकरी या ठिकाणी आले आहेत पांडुरंगाचं दर्शन घ्यायला पण अतिशय शिस्तीने सगळे दर्शन घेत आहेत पांडुरंगाचं नामस्मरणाने पंढरपूर पूर्ण धुमधुमत आहे सगळीकडे पांडुरंगमय वातावरण झालेलं आहे विठ्ठलमय वातावरण झालं आहे आणि वारकरी भक्तीच्या याच्यातून नावून गेलेत आणि राज्य सरकारने देखील अतिशय या ठिकाणी स्वच्छता असेल पिण्याचं पाणी असेल चंद्रभागेचा आपलं वाळवंट असेल या सगळीकडे जे काही दोन्ही साईड आहेत चंद्रभागेच्या तिकडची स्वच्छता असेल रस्त्यांची स्वच्छता असेल हे सर्व ज्या काही सोयीसुविधा त्यांना पाहिजेत त्या वर्षी दुप्पट केलेल्या आहेत दुप्पट माणसं वाढवलेली आहेत आणि ज्या गेल्या वर्षी काही ठिकाणी चिखल होतात पाहतो आपण तिकडे कॉन्क्रीटचं हे झालेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पर आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणखी मला वाटतं दोन तीन दिवस आणखी आपले हे वारी चालेल यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचं कार्य याचं काळजी घेईल आपण वारकऱ्यांना पाच हजार बसेस सोडल्या टोल फ्री केलं ते वीस हजार रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं वारकरी वार वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढला आहे आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केलेलं त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे जास्त आणि आणि जागा कमी पडते गरज आहे का यामध्ये स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना गर्दी डिवाइड झाली पाहिजे म्हणून फक्त एकर नाही तर इतर ठिकाणी देखील आपण त्याची व्यवस्था करायला सांगितली आहे आणि भविष्यात देखील आणखी जे जे काही करायचं आहे ते आपलं शासन आणि जिल्हा प्रशासन नक्की करेल शेतकरी आहेत सगळे आलेल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे मी देखील शेतकरी कुटुंबातला आहे शेतकऱ्याचा मुलगा आहे त्यामुळे शेतकरी वारकरी को कोण आहे शेतकरीच आहेत आणि मग शेतकऱ्यांना देखील आपण तुम्हाला माहीत आहे आजच्या या बजेटमध्ये आपण काय काय केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी योजना केल्या त्याच्यातून जात नाही शेतकऱ्यांसाठी आपल्या ला लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांसाठी सगळ्यांसाठी मोफत वीज देखील शेतकऱ्यांना साडेसात एच पीपर्यंत जे वापरतात पंपाने शेती करतात त्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे यापूर्वीच पीक विमा एक रुपयात केला आहे आपण म सहा हजार रुपये बारा हजार रुपये वर्षाचे केंद्र आणि राज्यात ते केलेले आहे पण खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी देखील आपण योजना केलेल्या आहेत आणि नक्की मला वाटतं यावर्षी पंढरीची वारी बरेच लोक मला भेटले वारकरी आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं वार हे नियोजनाबद्दल

तुम्ही जर अडीच वर्ष मागचे आणि ही दोन वर्ष जर थोडी तुलना केली तुम्हालाही फरक लक्षात येईल त्यामुळे जे करू ते आम्ही जनतेसाठी करू या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू एवढं आम्ही ध्येय उराशी बाळगून आम्ही काम करतो मंत्रिमंडळा आरोग्य मंत्री आमच्या इकडे आहेत आज आठ लाख लोकांची तपासणी आरोग्य तपासणी पूर्ण झाली आहे दहा ते पंधरा लाख गेल्या वर्षी किती झालेले लाख साडे अकरा लाख या वर्षी चार ठिकाणी आपण आरोग्य शिबिरं ठेवलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आरोग्याची देखील काळजी काल, काल तर मी एक आय सी यू बघितला आय सी यूची सारखी व्यवस्था देखील इथं केलेली आहे आणि म्हणून सगळी अगदी मोबाईल टॉयलेटपासून पाण्यापासून सगळं जे काय आहे पिण्याच्या पाण्यापासून या सर्व तयारी आपल्या प्रशासनाने केलेली आहे मला वाटतं या नियोजन बघून मला खूप लोक रस्त्यामध्ये येतानाही भेटली आणि मग अशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी समाधानही व्यक्त सिंगल सिंगल एक एक विचारा एक एक विचार त्याच्यामध्ये वारकरी महामंडळामध्ये वारकऱ्यांसाठी विमा वारकऱ्यांना आपलं साहित्य अनेक योजना आहे ते जेव्हा त्यांना पूर्ण योजना कळतील समजतील त्यावेळी ते स्वतःहून आणि वारकर आणि आम्ही चर्चा करू वारकरी आपलाच आहेत त्यांच्यासाठी आपण करतोय करतो। आणि याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप असणार नाही वारकरी हे वारकरी कोण आहेत वारकरी आपलेच आहेत त्यामुळे त्यांना जशा त्यांच्या ते सूचना येतील त्याप्रमाणे आपण काम करू त्याप्रमाणे निर्णय घेऊ मला वाटतं हे पहिल्यांदा होतं आहे सगळं हे वारकरी महामंडळ असेल वारकरी दिंडींना अनुदान असेल विमा असेल या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या निर्णय जे आपण पहिल्यांदा घेतो आहे आणि आणखी भविष्यात देखील आज आपण त्र्याहत्तर कोटी रुपये मंदिराच्या रिस्टोरेशनसाठी दिले ते देखील कामी आले आणखी जे काय या पंढरपूरचा विकास जो आहे हा विकास मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे कारण लाखो वारकरी येतात परंतु इथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर चर्चा करून स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आपण पंढरपूरचा विकास करू अशी जबरदस्ती कुणावरही थोपलं जाणार नाही कुठलाही निर्णय कारण शेवटी हे कोणासाठी आम्ही करतोय त्यांच्यासाठीच मंत्रिमंडळ असू दे महामंडळ असू दे होणार आहे